तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची साईट बंद आहे इंडिव्हिज्युअलसाठी. याचं काही कारण नाही आहे. वेबसाईटला काही येत नाही आहे की इंडिव्हिज्युअलसाठी बंद आहे, ग्रुप लोनसाठी चालू आहे, काहीच काहीच येत नाही आहे. तर सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे की नेमकं प्रॉब्लेम काय झाला आहे. नमस्कार मित्रांनो, मी Rajesh Borkar. आज विषय असा आपण घेऊन आलो आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची साईट ही इंडिव्हिज्युअल कर्जासाठी बंद आहे. इंडिव्हिज्युअल जो व्याज परतावा आहे त्याच्यासाठी बंद आहे, ग्रुप कर्जासाठी चालू आहे. इंडिव्हिज्युअल लोक जास्त प्रमाणात व्याज परताव्यासाठी अप्लाय करत असतात आणि ग्रुपवाले कमी असतात. साईटवर जाऊन सुद्धा आपण पाहिलं तरी बी आपल्या लक्षात येईल की इंडिव्हिज्युअलवाले आणि ग्रुपवाले किती आहेत. म्हणजे वैयक्तिक व्याज परतावासाठी जे लोक अप्लाय करतात ते लोक जास्त आहेत, परंतु जवळजवळ 15 दिवस झालेत इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक व्याज परताव्यासाठी साईट पूर्णपणे बंद आहे. तिथं LOI काढण्यासाठी अप्लायच करता येत नाही, अशी परिस्थिती आहे. तरी महाराष्ट्र सरकारने, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षाने, मुख्यमंत्र्याने, उपमुख्यमंत्र्याने, दोन उपमुख्यमंत्र्याने, लई लोक येतं सरकारमध्ये काम करायला, पण कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि मराठा नेते सुद्धा गप्पच बसलेत का काय असं वाटायला लागलंय. एवढी भयानक परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. लोकांना, ज्या लोकांचे loan मंजूर होऊन पडलेत फक्त त्यांना LOI साठी वाट पाहावं लागती, अशी परिस्थिती निर्माण झालेली. त्याच्यामुळं काय आहे की ज्यांना व्याज परतावा गरजेचा आहे, जे गरीब मराठा आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, त्या लोकांनी LOI काढायसाठी उत्पन्नाचे दाखले काढून ठेवले, सगळे कागदपत्र गोळा करून ठेवले, तर साईटच चालू नाही. हा टार्गेट कंप्लीट झालं काय ते तरी सांगा आम्हाला, म्हणजे अपेक्षा तरी लागणार नाही लोकांची. हा अतिशय मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येत आहे. मी त्याचा व्हिडिओ जे साईडला होतोय त्याचा व्हिडिओ मी या बाजूला लावणार आहे, तुम्ही तो पाहू शकता. स्क्रीन रेकॉर्डिंग करून ठेवलंय त्यासाठी मी. का त्याचा असा विषय होतोय की ज्यावेळेस आपण लॉग इन करतोय, लॉग इनच पहिलं तर लवकर होत नाही, ते आपल्याला एम्प्लॉयमेंटच्या साईटवर जाऊन लॉग इन करावं लागत आहे. आणि ते झाल्यानंतर दुसरा प्रॉब्लेम येतोय की ते लॉग इन झालं तर LOI साठी अप्लायच होत नाही. ग्रुप कर्जासाठी गेलं तर लगेच अप्लाय होतोय आणि आपल्या वैयक्तिक व्याज परताव्यासाठी अप्लायच होत नाही. हा प्रॉब्लेम कशामुळे येतोय, हा प्रॉब्लेम का येतोय, हे सॉल्व्ह कसं होणार हे कोणालाही सांगता येत नाही. मुंबईच्या ऑफिसला फोन केला, नगरमधल्या ऑफिसला फोन केला, आणखी दोन जिल्ह्यातल्या ऑफिसमध्ये फोन केला, ते म्हणतात आम्हाला काय माहीत नाही, ते फक्त याचे त्याचे नंबर देतात. तर ही अशी परिस्थिती त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या बाबतीत झालेली आहे. तरी कृपा करून जे कोणी अथॉरिटी असतील किंवा मराठा नेते जे स्वतःला आम्ही मराठ्यांचे नेते आहोत, असं आहोत, तसं आहोत म्हणतात, त्यांनी तुम्ही थोडी जागरूकता निर्माण करा. आम्ही एक सर्वसामान्य माणूस म्हणून आणि काही लोक आमच्याकडं त्याच्या मार्गदर्शनासाठी येतात, आम्ही सांगतो म्हणून, कारण लोक येतात आम्हाला फोन करतात की loi निघत नाही, नेमकं काय करायचं, कशासाठी, याच्यासाठी काय करायचं, त्यांना फोन नंबर देतो आम्ही, परंतु ते बी होत नाही. तर हे प्रॉब्लेम त्या ठिकाणी 100% येत आहेत. साईट 100% इंडिव्हिज्युअल वैयक्तिक व्याज परतावासाठी बंद आहे. व्याज परताव्याचे वैयक्तिक व्याज परताव्याचे loi निघत नाहीत, गट कर्जाचे loi निघतात. तर याच्यासाठी काय करता येईल हे सरकारने पाहिलं पाहिजे. हे जे वेबसाईट चालवतात, जे महामंडळ चालवतात, या लोकांनी ते पाहिलं पाहिजे की नेमकं इथं प्रॉब्लेम काय येतोय. बऱ्याचशा तक्रारी करून सुद्धा हे लोक काहीही करत नाहीयेत. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना loi काढायचे आहेत, जे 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 मराठा लोकांचे सपोर्टर आहेत, त्या सगळ्यांनी सरकारपर्यंत हे पोहोचवा आणि याचं काहीतरी होईल, नाहीतर हे असंच महिना महिना दोन दोन महिने पाठीमागेही 3 महिने बंद होती, एक 2 वर्षापूर्वी 3 महिने साईड बंद होती. म्हणजे याच्याकडे कोणीच लक्ष देत नाहीत. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.